बाळापूर पातूरच्या मध्यभागी असलेल्या चान्नी फाट्यावर धनगर समाजाने एस.टी. प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी शांततापूर्ण रास्ता रोको केला. अर्ध्या तासातच वाहनांच्या 3 ते 4 किलोमीटर लांबीच्या रांगा लागल्या. वातावरण तणावपूर्ण परंतु नियंत्रणात होते. अकोल्याच्या वाडेगाव परिसरातील चान्नी फाट्यावर धनगर समाजाच्या बांधवांनी आरक्षणाच्या मागणीसाठी ठिय्या दिला. एस.टी. प्रवर्गात त्वरित समाविष्ट करावे या मागणीसाठी दोन्ही तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने येथे एकत्र जमले होते. शांततेत झालेल्या या रास्ता रोकोमुळे अर्ध्या तासात 3 ते 4 किलोमीटर लांबीच्या वाहनांच्या रांगा लागल्या. आंदोलनस्थळी ओम लासूरकार, सुमित नवलकर, सचिन नागे, बाळकृष्ण वसतकार, रवी सोनोने यांच्यासह समाजातील अनेक ज्येष्ठ नागरिक आणि युवक उपस्थित होते. आरक्षण मिळावे यासाठी घोषणाबाजी करण्यात आली. पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार झोडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक लाहोडे यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही आंदोलनकर्त्या युवकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन प्रतिबंधक कारवाई केली आणि नंतर त्यांना सोडण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते, मात्र शेवटी परिस्थिती शांततेत निवळली.
साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर आमची एसटी आरक्षणासाठी अंमलबजावणी नाही केली तर लवकरात लवकर जर नाही केली तर आम्ही मुंबईला इशारा देतो की मुंबईला याच्यापेक्षा 3 कोटीनं आंदोलन करू आम्ही.